घटना आहे ऐश्वर्याची. ऐश्वर्या ही एकोणावीस वर्षाची तरुणी, हुशार, जिद्दी आणि स्वप्न बघणारी. ही मैत्रिणींसोबत शिकत होती. प्रशांत हा तिच्यापेक्षा वयाने दहा वर्षांनी मोठा होता, परंतु तिचं आकर्षण त्याच्याकडे झालं. त्याचं वागणं, त्याचं बोलणं, त्याने दाखवलेलं ऐश्वर्याबद्दलचे जे प्रेम, या सर्व गोष्टींनी त्याचं प्रेम जिंकलं आणि दोघांची मैत्री इतकी घट्ट झाली आणि त्यानंतर दोघांनी एकमेकांच्या प्रेमात रूपांतर देखील झालं. भरपूर असं एकमेकांवरती जीव होता. प्रशांत देखील तिची भरपूर अशी काळजी घेत घ्यायचा, परंतु काही दिवसानंतर त्याचे वागणे काही वेगळे होऊ लागले. तो तिच्यावर संशय घेऊ लागला, तिचे फोन चेक करू लागला. तो इतक्या वेळ तू कुठे जाते, त्यावर तो बंधनं घालू लागला. तो तिला तिच्या घरच्यांपासून दूर राहण्यासाठी सांगत होता. ऐश्वर्या त्याला समजावत होती की मी तुझ्यावर प्रेम करते म्हणून तू इतकं रूडली कसं वागू शकतो माझ्यासोबत, परंतु तो काही ऐकत नव्हता. शेवटी ऐश्वर्या हा सर्व ताणतणाव सहन करू शकत नव्हती. तिचं खूप थकली होती. तिने आता ठरवलं की आत आत आता आपण प्रशांतपासून दूर राहायचं आणि हे प्रशांतला समजलं होतं. एक दिवस तिला भेटायला बोलावलं आणि तिला देखील वाटलं की आपण आता हा गैरसमज जो आहे तो सर्व आपण संपवून टाकू, म्हणून तिने देखील त्याला भेटण्यासाठी होकार दिला. एका ओळखीच्या घरामध्ये प्रशांतने तिला भेटण्यासाठी बोलवले. तेवढ्यात तिथे ऐश्वर्या देखील तिथे आली. त्याने दरवाजा ऐश्वर्या आतमध्ये आल्यानंतर दरवाजा लावून घेतला आणि चिडून बोलला, तुझं नक्की माझ्यावर प्रेम आहे की नाही? ऐश्वर्याला भीती वाटू लागली. पश प्रशांत, तू असं का वागतोयस? तू का असं बोलतोयस? माझं तुझ्यावर खूप प्रेम होतं, परंतु तू मला एवढा का घुसमटल्यासारखं जीवन जगायला सांगत आहे? त्याने ऐश्वर्याचा हात घट्ट पकडला. आता ऐश्वर्या घाबरायला लागली होती आणि त्याच टेन्शनमध्ये त्याला असं वाटत होतं की ऐश्वर्या आता आपली होणार नाही, कारण ऐश्वर्या त्याच्यापासून दूर जाण्याचा प दिसून येत होतं. चेहऱ्यावरती भरपूर अशी भीती होती. त्याने ऐश्वर्याचा हात पकडला आणि तिला भिंतीवरती लोटले आणि त्याच्या खिशातून धारदार चाकू काढून तिच्यावर वार केले. ते त्याला विचारत होती, ओरडून ओरडून सांगत होती, आरडाओरडा करत होती की नको प्रशांत, का असं करतोय, परंतु तो कुठल्याच मनस्थितीत नव्हता. त्यानंतर ऐश्वर्याने तिथे डोळे बंद झाले. प्रशांतने देखील हातातील चाकू घेतला आणि जोरजोरात हसू लागला की मी का केलं असं, का झालंय माझ्या माझ्या हा हाताने असं का झालंय, असा सर्व प्रश्न त्याला विचार विचारू लागला. ऐश्वर्या आपली नाही, मग आपण जगायचं तरी कुणासाठी? आता ऐश्वर्याच नाही म्हटल्यावर आपण काय करायचं जगून? म्हणून त्याने देखील आपल्या हातातील चाकू स्वतःवरती वार करून स्वतःला देखील त्या ठिकाणी संपवून टाकलं. आयुष्य त्या ठिकाणी त्याने संपवून टाकल्यानंतर त्यांचं एकमेकांवर इतकं प्रेम होतं, परंतु त्याचा शेवट असा होईल असं कुणालाच वाटत नव्हतं. पोलिसांनी मृतदेह तपासणीसाठी पाठवले आणि बघा, होत्याचं नव्हतं होऊन गेलं. प्रशांतच्या डोक्यामध्ये काही दिवसांपासूनच एक विचार हो येत होता की ऐश्वर्या माझी नाहीच होऊ शकली तर ती कुणाचीच होऊ शकत नाहीत. मित्रांनो, या कथेतून आपण काय शिकलं पाहिजे? प्रेम हे कुणावरच आपण जबरदस्तीने करू शकत नाहीत आणि त्याच्या आयुष्यावरती ताबा देखील आपण मिळवू शकत नाहीत. प्रेम करा, पण त्यांच्या आयुष्यभर आयुष्यावर ताबा मिळवू नका. त्यांना जे काय हवं असेल ते त्यांच्या इच्छेने करू द्या, नाही तर त्याचा शेवट असा होतो. तुम्हाला या कथेबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन गोष्टी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.